जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जय बाबा अमरनाथ भक्त परिवार शिवशक्ती विशाल भंडारा यांच्या वतीने खिचडी महाप्रसादाचे वाटप. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील खांडेश्वर मंदिरात तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त जय बाबा अमरनाथ भक्त परिवार शिवशक्ती विशाल भंडारा यांच्या वतीने खिचडी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे यांनी भेट देत जय बाबा अमरनाथ भक्त परिवाराला शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी शहीद जवान संदीप घोडेकर यांच्या स्मरणार्थ दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जय बाबा अमरनाथ भक्त परिवाराचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी हजारो भाविक भक्तांनी खिचडी व केळीचा लाभ घेतला.
आजच्या श्रावणी तिसऱ्या सोमवारच्या निमित्ताने श्री क्षेत्र खांडेश्वर येथे सालाबादाप्रमाणे आम्ही सर्वजण अभिषेक करण्यासाठी आणि दर्शनासाठी आलो होतो. संगमनेर तालुकाच नव्हे, अहिल्यानगर जिल्हाच नव्हे, तर राज्यातील एक आता महत्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून श्री खांडेश्वराचा नावलौकिक होत चाललेला आहे. हजारोच्या आणि लाखोच्या संख्येने इथे भाविक येत असतात आणि त्यातल्या त्यात आजच्या तिसऱ्या सोमवारी तर लाखोच्या संख्येने इथे भाविक येत आहेत. संगमनेर शहरातून अनेक लोक पायी येत असतात आणि पूर्ण जिल्ह्यातून आणि तालुक्यातून, अकोले संगमनेर मधून तर विशेष करून लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येत असतात. या तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने सर्वप्रथम मी माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी शिवशक्ती मित्रमंडळ जे आहे त्यांच्या वतीने भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. हे 12वं वर्ष, लगातार 12 वर्षापासून ही मंडळी, हे सगळे मित्र परिवार, ज्याचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व कमिटी हे 12 वर्षापासून या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन करतात. आजही एक किती, 1 क्विंटल, 1 टन साबुदाण्याचं या ठिकाणी
1 टन साबुदाणा. 400 किलो शेंगदाणे, 400 किलो बटाटा.
आता लक्ष्मण शेठ बर्गे हे स्वतःच आचार्य असल्यामुळे त्यांनी सगळा हिशोबच सांगितला की 1 टन साबुदाणा, 400 किलो शेंगदाणे, 400 किलो बटाटा, 15 तेल डबे, एवढा मोठा या ठिकाणी साबुदाणा खिचडीचं नियोजन आणि त्याचबरोबर 51 कॅरेट जवळजवळ केळी या या ठिकाणी सगळं आयोजन या सगळ्या शिवशक्ती भंडारा उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे.
हो, 400 किलो बटाटा, 15 तेल डबे.
त्यांचे देखील मी तमाम संगमनेरकरांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष आणि त्यांचे सर्व ट्रस्टी, संगमनेर दूध संघाचे संचालक रमेशजी गुंजाळ या सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बाबा अमरनाथ भक्त परिवार संगमनेर व संगमनेर शहर आणि तालुक्यातील तमाम अमरनाथ भक्तांमार्फत सालाबादप्रमाणे याही वर्षी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेले आहे. या भंडाऱ्याचं सलग हे 12 वर्ष असून संगमनेर तालुका आणि रायतवाडी असेल, आजूबाजू परिसरातील सर्व भाविक या भंडाऱ्यासाठी भरभरून प्रतिसाद देऊन अन्नदानासाठी त्यांचाही हातभार देत आहेत. सर्वांचं भक्त परिवारातर्फे हार्दिक धन्यवाद. या भंडाऱ्यासाठी भंडारा समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय लक्ष्मण काका बर्गे, विलास भाऊ <coughs> ताजने, कैलास शेठ अभंग या सर्वांच्या तसेच रायतवाडी ग्रुप सर्वांच्या वतीनं हा भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येत आहे. तसेच या भंडाऱ्यासाठी निवृत्ती शेठ लांडगे यांच्याकडून दरवर्षी केळीचं वाटप करण्यात येत आहे. याही वर्षी त्यांनी केळी दान केलेली आहे.
बाबा अमरनाथ ग्रुप शिवशक्ती विशाल भंडारा वर्ष 12वं सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र खांडेश्वर या ठिकाणी हा भंडारा उत्साहामध्ये साजरा करत आहे. सर्व तमाम तालुका व शहरातील नागरिकांनी व मायबाप भगिनींनी, जो दानशूर व्यक्तींनी जे आम्हाला या भंडाऱ्यासाठी मोलाचं सहकार्य केलेले आहे. त्याचप्रमाणे नामदार थोरात साहेब, डॉक्टर तांबे साहेब, परत तांबेताई यांनी बी आम्हाला भरपूर असं सहकार्य करून या भंडाऱ्यासाठी आम्ही जे कार्यकर्ते आहोत त्यांना प्रोत्साहन देऊन व आम्हाला बी भंडाऱ्यासाठी त्यांनी चांगलं योगदान दिलं. मी त्यांचं बी आमच्या शिवशक्ती समिती भंडारा समितीतर्फे त्यांचं बी आभार मानतो व सर्व भाविकांना विनंती का हा प्रसाद हा विशाल भंडारा आहे. या प्रसादाचं सगळ्यांनी आनंद घ्या, लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.